नमस्कार सर्वांना. तर मी ना 8-10 दिवसापासून खूप एन्जॉय केलं, कारण की घरी आई पप्पा आलेले होते. मस्त माहेरी राहिल्यासारखं फील झालं सासरी असून पण. कारण की ते दोघं असले ना तर मी खूप रिलॅक्स फील करते. मला असा लोड नसतो कुठल्याही गोष्टीचा, म्हणजे टेन्शन पण येत नाही. आणि मनाला माहिती असतं नाही आहे आई पप्पा आहेत किंवा आई आहे, सो ती सांभाळेल सगळं. किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल यसूचं सांभाळणं असू दे किंवा रुद्राचं काही असू दे, मी फार रिलॅक्स फील करते ते दोघं असले की. आणि ते नेहमी माझ्यासोबत असतात अशा वेळेला. आणि शिऱ्याचं असं झालं की सकाळी त्यांना नाश्त्याला शिरा खायचा होता, पण नंतर लक्षात आलं की जावई बाप्पू पण घरी नाही आहेत आणि रुद्र पण घरी नाही आहेत. मग त्यांनाच काय वाटलं, त्यांनी तो कॅन्सल केला. आणि पण मी ठरवलं होतं, म्हटलं जाण्याच्या आधी त्यांना आपण शिरा खाऊ घालायचा. त्यांना वाटलं की नाही बनवणार, पण त्यांच्या ह्या छान स्माईलसाठी मी छोटासा प्रयत्न केला. आता त्यांच्या एवढं तर आपल्याला नाही जमणार, पण थोडंसं ट्राय केलं. आणि माझे तर हट्ट पुरवलेच आहे त्यांनी, सोबत आता रुद्रचे आणि यसूचेही सांभाळतायत. So I am so lucky. आता ते गेल्यानंतर आम्हालाही करमणार नाही आणि त्यांनाही करमणार नाही. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.